मी Bhoravkarin बाई आजपासून यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. त्याची सुरुवात गोड पदार्थाने करत आहे. चला तर मग आज रव्याचा गोड शिऱ्याची रेसिपी बघूया. रव्याच्या शिऱ्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी रवा, अर्धी वाटी साखर, 2-3 चमचे गोवर्धन तूप, वेलची पावडर आणि काजू. चला मग सुरुवात करूया. आधी गॅसवर कढई तापत ठेवा आणि एक साईडला पाणी तापत ठेवा. कढई गरम झाली की त्यामध्ये 2-3 चमचे तूप टाकून घेऊया. आता कढईमध्ये रवा टाकूया आणि तो बारीक गॅसवर मंद आचेवर भाजून घेऊया. मंद आचेवर भाजायचा, ब्राऊन होईपर्यंत भाजायचा बारीक गॅसवर. तोपर्यंत आपल्या साईडला पाणी तापत आहे, तो आपल्याला त्याच्यामध्ये गरम गरम पाणी, मग नंतर त्याच्यामध्ये चांगला ब्राऊन झाला का त्याच्यामध्ये मग 1 चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आणि पुन्हा तो रवा चांगला भाजून घ्यायचा. पूर्ण एकत्र करायचं, 1 चमचा वेलची पावडर टाकून पूर्ण भाजून घ्यायचा रवा. बारीक गॅसवरच रवा भाजत राहायचा, अजिबात हे गॅस मोठा नाही करायचा, वास सुटेल लगेच. लगेच त्याच्यामध्ये थोडेसे बारीक चिरलेले काजू घालून घ्यायचे आणि पुन्हा रवा तो हलवून घ्यायचा. रवा चांगला भाजून घ्यायचा आणि तुम्हाला जे आवडेल ते पदार्थ तुम्ही टाकू शकता, काजू, बदाम, किशमिश काही टाकू शकता. त्याच्यानंतर पाणी उकळलं की ते चांगलं पाणी, गरम गरम पाणी त्याच्यात टाकून घ्यायचं. रवा उफळला पाहिजे आणि ते परत त्याच्यामध्ये आपण झाकण मारून घ्यायचा. परत 2 मिनिटांनी झाकण काढला की त्याला काविलता मारायचा, पूर्ण रवा हलवून घ्यायचा, का तर खाली कढईला लागला नाही पाहिजे. पुन्हा त्याला आपण झाकण मारून 2 मिनटं आचेवर ठेवून द्यायचा, मंद आचेवर. त्याच्यामध्ये थोडीशी आपण साखर टाकून घ्यायची. साखर टाकली की ती पूर्ण आपण परत ती मिक्स करून घ्यायचं. रवा आणि साखर सगळा एकजीव झाला पाहिजे, सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर पुन्हा आपण त्या मंद आचेवर ठेवायचं आणि त्याच्यावर ताट ठेवून वाफ द्यायची. वाफ दिली का पुन्हा झाकण काढून पुन्हा आपण त्याला काविलता मारायचा, पूर्ण हलवायचं, सगळं मिक्स करायचं आणि मग पुन्हा 2 मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून आपण पुन्हा रवा थोडासा शिजायला ठेवायचा. पुन्हा झाकण काढायचं, तोपर्यंत आपण आपला रवा चांगला सुटसुटीत झालेला आहे, सगळे साखर विरघळलेली आहे. घरगुती पद्धतीने असा थोड्या साहित्यामध्ये आपण घरगुती पद्धतीने हा शिरा बनवला आहे. मग तो आपण डिशमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यावर पुन्हा एक तुपाची धार वरनं थोडीशी टाकायची आणि त्याच्यावर थोडेसे बारीक चिरलेले काजू टाकायचे. अशा प्रकारे रव्याचा गोड शिरा आपला तयार आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.